पक्ष प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे भारतीय निरपराध माता भगिनींचा कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
धिक्कार असो, धिक्कार असो,
मोदी सरकारचा अरे गरम सिंदूरवाल्या नामर्दाचा गरम सिंदूरवाल्या नामर्दाचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पाकिस्तान आमच्या अतिरेकी हल्ले थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी कोणत्याही प्रकारची चर्चा नको, कोणत्याही प्रकारचा खेळ नको, कोणत्याही प्रकारचा व्यापारी हितसंबंध नको. परंतु आपण बघितलं असन ऑपरेशन सिंदूर जाहीर झालं, कुठेतरी पेहलगाममध्ये आतंकवादी हल्ले त्या ठिकाणी आमच्या भगिनींनी त्या ठिकाणी एअरक्राफ्ट उडवून उद्ध्वस्त केले. परंतु आपण दुसऱ्याच दिवशी पाहिलं असेल का कोणत्या तरी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या इशाऱ्यावर ते युद्ध थांबलं, आमच्या माता भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं. आणि आज खऱ्या अर्थाने ह्या देशामध्ये काळा दिवस येतोय तो म्हणजे पाकिस्तान भारताची क्रिकेट मॅच होऊ घातते. आपण बघितलं असेल या क्रिकेट मॅचच्या भारतीय बी सी सी आयचा अध्यक्ष कोण आहे, तो तो देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा मुलगा जय शहा आहे. आणि म्हणून यांना देशाची कोणत्याही प्रकारचं देणं घेणं नसून केवळ क्रिकेटच्या माध्यमातून पैसा, संपत्ती आणि सत्ता अशा प्रकारचं देशाच्या लोकशाहीला लाजवेल असं काम आज खऱ्या अर्थानं केंद्र सरकार त्या ठिकाणी करतंय. आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज देशभर आम्ही याचा तीव्र निषेध करतो. कोणत्याही प्रकारची ही भारत क्रिकेट मॅच, भारतीय भारत पाकिस्तान मॅच नकोय. ज्या माता भगिनींचं अश्रू अजूनही त्यांच्या डोळ्यामध्ये आहे, अशा माता भगिनींना न्याय देण्याचं काम सरकार अपयशी अपयशी ठरलेलं आहे. आणि म्हणून आम्ही त्या मॅचचा धिक्कार करतो. जोपर्यंत पाकिस्तान त्या ठिकाणी सीज फायर थांबवत नाही, अरे युद्ध थांबल्यानंतर सुद्धा आमच्या या तालुक्याच्या मातीतला ब्राह्मणगावचा ब्राह्मणवाड्यातला शहीद जवान हा त्या सीज फायरमध्ये शहीद झाला आणि म्हणून त्याचेही सुद्धा आज त्या ठिकाणी वीर पत्नी असेल, माता असेल, वडील असेल, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. देशभर या ठिकाणी मोठा संताप या ठिकाणी व्यक्त होतो. सोशल मीडियावर सुद्धा या भारत क्रिकेट पाकिस्तानच्या मॅचचा निषेध व्यक्त होतो, परंतु या सरकारला काही देणं घेणं पडलेलं नाही. आणि म्हणून अशा या सरकारचा, नतद्रष्ट सरकारचा, त्या जय शहाचा अकोले तालुका शिवसेना मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्वरित ही पाकिस्तान भारत मॅच थांबवली गेली पाहिजे असं आमचं जाहीर आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहीतच आहे
हं, बोला ना, बोला बा.
की ज्याच्या रक्तामध्ये गरम सिंदूर वाहतो असा नामर्द पंतप्रधान आणि तडीपार गृहमंत्री हे देशाची दिशाभूल करून एका बाजूला ऑपरेशन सिंदूर करतात, त्यांचं पाणी बंद करू, त्यांचा व्यापार बंद करू, परंतु ह्या अमित शहाच्या मुलाचा पोटपाणी ज्याच्यावर चालू आहे ह्या नतद्रष्टांना देशातील जनतेचा आक्रोश कुठल्याही प्रकारे त्यांच्या मनावर नाही आहे.
ऐ, ये जरा बावळ्यापणा बंद करा जरा थोडं, जरा आंदोलनामध्ये शिरत राहा थोड्या वेळ जरा. नवनाथ पुढे ये ना, इकडे ये, इकडे ये ना, असा एवढं कुठे मागं लिखला एवढे एवढं पुढं होय, होय पुढे इथं जाऊ बाबा इथं असा.
या गोष्टी त्यांना समजत नाहीत आणि म्हणून अकोले तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही याचा जास्तीत जास्त निषेध करतो आणि त्या बेशर्मांना आतूनही आम्ही अपील करतो की ही मॅच थांबवा. आणि त्यानंतर जर समजा याच्यावर त्यांचे जे काही चेले पेले आहेत त्या चेल्या पेल्यांच्या मार्फत ते जर उद्धव साहेबांवर, संजय राऊत साहेबांवर आणि यांच्यावर कुत्र्यासारखे तुटून पडणार असतील तर तुमच्यासुद्धा टेऱ्या सुजायची जवळ वेळ आलेली आहे, हे लक्षात घ्या. हा इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी. अरे आवाज कुणाचा? जिंदा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जी भारत पाकिस्तान मॅच होऊ घातलेली आहे त्याला आम्ही अकोलेकर सर्व एकत्र येऊन विरोध करतो आणि ही मॅच ताबडतोब थांबवली पाहिजे असा मी सरकारला इशारा देतो. ऑपरेशन सिंदूर हे एक नाव देऊन त्यांनी जी दिशाभूल केली आहे याच्यामध्ये जे चार अतिरेकी ते फोटो त्यांनी व्हायरल केले त्यातला एकही अतिरेकी पकडला नाही. कधी कधी मनामध्ये शंका येते आणि भारतीयांच्या मनामध्ये एक शंका जागृत झालेली आहे की हे आता अतिरेकी म्हणजे हे आपल्या भारतातीलच कोणी कोणत्या राज हां राजकारणासाठी हा बनावट खेळ त्यांनी घातला आणि एक दिशाभूल केली. आणि त्याचबरोबर त्या ज्या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी एकोणतीस तीस जे पुरुष आपले महिलांचे जे कुटुंबाचे कर्ते होते त्या त्यांचा घात झाला, तर या यासाठी आम्ही सर्वजण त्याचा तीव्र निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार महिन्यापूर्वी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पुलवामा येथे हल्ला केला आणि आपल्या सव्वीस भारतीय निरपराध लोकांचा बळी घेतला. भारतीय सव्वीस मा निरपराध महिलांचं कुंकू पुसलं आणि मोदी सरकारनं त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये ऑपरेशन सिंदूर नावाचं एक गोंडस नाव देऊन फार मोठा गाजावाजा केला. आणि चार महिन्यानंतर आता भारत पाकिस्तानबरोबर मॅच खेळतोय. खऱ्या अर्थानं जर या मोदी सरकारला भारतीय महिलांच्या सिंदुराची किंमत असती तर त्यांनी आज पाकिस्तानबरोबर दुबई येथे मॅच खेळली नसती. म्हणून आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं या होणाऱ्या मॅचला पूर्ण विरोध आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही मॅच झाली नाही झाली नाही पाहिजे. आपल्या शेजारील देशांमध्ये जशी मग नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश इथं जसे नागरिक सरकारच्या विरोधात रस्त्यावर आले, सरकारची दडपशाही, हुकुमशाही, बेरोजगारी, शेतीला भाव नाही, या सर्व गोष्टी बाजूला सारून या सर्व गोष्टींकडं दुर्लक्ष करून सरकार एक या भारतीय जनतेचं मन विचलित करण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून आज ही भारत पाकिस्तान मॅच होत आहे. या मॅचला आमचा पूर्ण विरोध आहे, नाहीतर पुढील काळामध्ये भारतात सुद्धा अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही असा माझा मोदी सरकारला इशारा आहे. म्हणून मी मोदी सरकारला पुन्हा एकदा इशारा करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही भारत पाकिस्तान मॅच झाली नाही पाहिजे. या मोदी सरकारचा मी धिक्कार करतो, मोदी शहाचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार महिन्यापूर्वी जम्मू काश्मीर पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये आमचे बत्तीस तेहतीस निरपराध भारतीय लोक मारले गेले. आमच्या बत्तीस भगिनींचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलं. त्यानंतर नरेंद्र मोदी देशाच्या पंतप्रधान यांनी जे काही ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्या महिलांना असं वाटलं खरोखर आमच्या नवऱ्यांचा या ठिकाणी ज्यांनी घात केला त्यांना संपवण्यासाठी नरेंद्र मोदी हे सिंदूर हे ऑपरेशन राबवत आहेत. त्यानंतर आपल्या भारताच्या जवानांनी पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे काही स्थळ उद्ध्वस्त केले, परंतु नरेंद्र मोदींनी चार दिवसामध्ये ते युद्ध थांबवलं आणि या देशाची घोर फसवणूक केली. मित्रांनो, चार महिन्यापूर्वी आमच्या बत्तीस महिला भगिनी विधवा झाल्या आणि आज संध्याकाळी आठ वाजता भारत पाकिस्तान मॅच ही दुबई या ठिकाणी खेळवले जाते. माझं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांना सवाल आहे की चार महिन्यापूर्वी ज्या आमच्या भगिनींचं कुंकू पुसलं गेलं ते कुंकू तुम्ही परत देणार आहात का? आणि निर्लज्जपणासारखी बिनलाजासारखे तुम्ही आज भारत पाकिस्तान बरोबर मॅच खेळतायत, अरे तुम्ही लाजा गहाण कुठं ठेवल्यात? आज आमची एका भगिनीने नरेंद्र मोदी सरकारवर आज टीका केलेली आहे. त्या मोदीने त्या भगिनीने सांगितलं, अरे चार महिने झाले माझं कुंकू पुसलं गेलं आणि आज तुम्ही भारत पाकिस्तान बरोबर मॅच खेळतायत. त्या ज्या महिलेचा पती गेला त्या महिलेनं आज मोदीनं टीका केलेली आहे. आणि म्हणून ज्यावेळेस हे पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, त्यावेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पन्नास खासदार अख्ख्या जगामध्ये टीम तयार केला आणि सगळ्या देशाला सांगण्यासाठी अनेक खासदार परत जगात पाठवले आणि त्यांना सांगण्यात आलं की आम्ही पाकिस्तानवर हल्ला केलाय, आम्ही ऑपरेशन सिंदूर राबवलोय. ही जगाला माहिती देण्यासाठी नरेंद्र मोदीनं करोडो रुपये खर्च करून आपल्या देशातल्या खासदारांची टीम करून जगाला माहिती दिली. माझी मोदी सरकारला एक सवाल आहे, कशासाठी ही नौटंकी करता तुम्ही? जगाला सांगितलं आम्ही पाकिस्तानवर हल्ला केला, असा केला, तसा केला, आणि चार महिन्यानंतर तुम्ही परत आज भारत पाकिस्तानबरोबर मॅच मॅच खेळतायत. तुमचं हिंदुत्व हे बिघडी आहे. ज्यावेळेस पहिला पहलगाममध्ये हल्ला झाला त्यावेळेस ज्या आमच्या भावांना मारण्यात आलं त्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं तुमची जात कोणती आहे, हिंदू कोणता, धर्म कोणता आहे. ज्यावेळेस सांगितलं का आम्ही हिंदू आहे, त्या अशा ज्यांचा हिंदू धर्म आहेत, जात हिंदू धर्म आहे, अशा लोकांना गोळ्या घालण्यात आल्यात. अरे कुठं गेलं या भाजपचं हिंदुत्व? म्हणून हे नकली हिंदुत्व भाजपचं, नकली हा जय शाह, नरेंद्र मोदी आणि हा न अमित शाह यांचा मुलगा जय शाह I C C बोर्डाचा अध्यक्ष आहे. अरे त्या ठिकाणी करोड रुपये कमवण्यासाठी आज हा जय शाह आज ही मॅच बा पाकिस्तानबरोबर खेळत आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी काल आदेश दिले महाराष्ट्राभर, अरे ह्या हिंदुत्वाचा व्यापार या नरेंद्र मोदी आणि या भाजपवाल्यांनी चालवलेला आहे. आणि म्हणून अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं मी तातडीने भारत पाकिस्तान मॅच ही बंद झाली पाहिजे. या ठिकाणी आम्ही हे जे काय कुंकू आणलेले कुंकू आणलेले कुंकू भगिनींचं, ज्यांचं बत्तीस भगिनींचं या ठिकाणी कुंकू पुसलं गेलं, हे कुंकू या ठिकाणी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी गोळा करून नरेंद्र मोदीला पोस्टाने हे पाठवणार आहेत. आणि नरेंद्र मोदी, तुम्ही हे कुंकू, तुम्हाला तर बायको नाही आहे, तुम्ही तुमच्या तोंडाला फासून घ्या आणि या जनतेचा, या आमच्या भगिनींचा आवाज, आक्रोश तुम्हाला कळेल. आणि म्हणून आम्ही हे पोस्टाने अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं हे कुंकू पाठवत आहेत आणि तातडीनं आम्ही सगळे निषेध करीत आहेत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती.